तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ब्लॉग खास होणार आहे, कारण हा ब्लॉग खास होणार आहे कारण आम्ही करतोय कोकणची ट्रिप, आपल्या गावी चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे गावी बाईक घेऊन, पहिल्यांदा मुंबईतून बाईक घेऊन गावी चाललो आहे. एकदा मागे गावावरून मुंबईत आलो होतो, पण मुंबईतून गावी पहिल्यांदा चाललो आहे. मी असणार आहे, माझी सिस्टर असणार आहे, आणखी माझे दोन मित्र असणार आहे आमच्याच गावातले. तर असा आमचा प्रवास असणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या कोकणात जायची म्हणजे आपल्या गावी जायचा हा ब्लॉग असणार आहे पूर्ण. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आमचा कसा कसा प्रवास होणार, आमची कशी जर्नी होणार आहे ती थोडक्यात तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग जाऊया आता इकडनं आपल्या जर्नी. तर चला तर मग आपण आपल्या जर्नीला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, इकडे थांबलो आहे मरोळ नाकाच्या इकडे, अंधेरी मरोळ नाका. आणि आज लवकर निघणार होतो, एकदम 4:30 4:45 5ला निघणार होतो, पण असं झालं आहे की पावसाची सुरुवात झाली इकडे, त्याच्यामुळे बाहेर पडू की नको, बाहेर पडू की नको असं करून करून शेवटी आम्ही बाहेर पडलो आहे. आणि हा इकडे मरोळ नाका. आणि आता मित्रांची वाट बघतोय, दोघं जण येत आहेत, ते इथेच राहतात मरोळला, तर त्या दोघांची वाट बघतोय. ते आले की आपली जर्नी स्टार्ट होईल इकडनं अंधेरीतून. चला तर मग येऊ दे त्या मित्रांना. तर मित्रांनो, हे आलेले आहे तिकडे आणि आमची आता जर्नी इकडनं स्टार्ट होणार आहे. योग्य आलेला आहे आणि वैभव आलेला आहे. मित्रांनो, पावसाचं वातावरण खूप सारखं आहे इकडे, पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे जरा आमचा प्रवास हळूहळू होणार आहे. तर तुम्ही आमचा प्रवास शेवटपर्यंत पहा, आमची जर्नी कशी होते ती बघूया.
आपल्याला स्टार्ट करायचा, राडा करायचा राडा.
चला. माउंट माझ्याकडे पण आहे, नाही लावलं
हेल्मेट
हां. तर मित्रांनो, आता इकडे पनवेलवरनं पुढे आलो, पनवेलवरून पुढे JNPTला आम्ही राईट मारला, त्याच्यानंतर पुढे आलो आणि आता पुन्हा एक राईट मारला आहे मुंबई गोवा हायवेसाठी. JNPTचा जो सरळ रोड जातो त्या तिकडे समोर त्या साईडला. आणि पाऊस एवढा आहे की विचारू नका, की आम्ही स्टार्ट केलं आहे जशी जर्नी तेव्हापासून एक थेंब पण पाऊस नसेल थांबला भेंडी, थोडा पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मी ब्लॉग जास्त रिस्क घेत नाही ब्लॉग करायला, कारण उगाचच पाऊस एवढा धोधो चालू आहे, ढगांचा आवाज करकार करकार होतोय, विजा पडतायत, एवढं चालू झालं आहे. असं म्हणजे एवढं बेकार वाटतंय ना ही जर्नी की काय बोलू तुम्हाला.
उभा पडताय,
आपण जाऊ दे आता, आपल्याला गावी पोचायचं आहे कसं तरी.
पण एंड आपला भारी असणार आहे, एंड आपला भारी असणार आहे, त्यामुळे आपल्याला
हां हां, एंड भारी असणार आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय हळूहळू हळूहळू, बघूया.
काय डिमांड
हे असे मोठे मोठे टेम्पो आहेत ना, हे आता गणपतीच्या सीझनला बंद केले पाहिजे बेंच. आता येत्या वेळी ना किती सारे खूप मोठे मोठे टेम्पोज हे गणपतीच्या सीझनला हे सगळं बंद केलं पाहिजे, कारण यार कोकणात किती चाकरमणी जातात गावी. हे बघा इकडे चाकरमणी जरा गाडीची सेटिंग करतायत, पाऊस खूप आहे त्याच्यामुळे. मित्रांनो मुंबईतून येताना एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस होता ना, म्हणजे आता इकडे जरा जरा आता कमी झालाय. आम्हाला मध्ये एवढा पाऊस भेटला ना, पनवेलमध्ये आम्ही पूर्ण पनवेलला होतो, पनवेलच्या मागे पण होतो तेव्हा पण पूर्ण पावसातच, म्हणजे फुल पाऊस झालं होतं. म्हणजे एवढा पावसातनं ट्रॅव्हलिंग करणं बाईकवर, कारण एवढा पाऊस अंगावर पुढे तोंडावर येत होता. तर प्रवास करत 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 आलोय आमंत्रण हॉटेलच्या इथे. तर इकडे गाडी पार्क केली आणि जातो जरा नाश्ता वगैरे करतो. मगाशी मागे थांबलो होतो इथे, याच्यात थोडंसं पाठीमागे हॉटेल ते होतं. इथे जास्त जोरात वॉशरूमला झाली होती म्हणून मी तिकडे उतरलो होतो. तर इकडे आमंत्रण हॉटेलच्या इथे आलो आहे. जातो आता. हे कुठे गेला? हे योग्य कुठे गेला? चल आतमध्ये. माझ्याकडे फोनवर भिडलाय. अक्षरशः आमची पावसानं वाट लावून टाकला नाही, पूर्ण वाट लावून टाकला नाही पावसानं. कारण निघाल्यापासून एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता ना की विचारू नका. आता इकडे थांबलोय आमंत्रण हॉटेलला आणि इकडनं पुन्हा मग थोडासा नाश्ता करतोय आता. आपापल्या पद्धतीने मिसळपाव, रस्सावडा, वडा सांबार कोणी कोणी मागवलं आहे ते खाणार आहे. आणि नंतर मग इकडनं पुन्हा पुढे जाणार आहे.
236 आहे. बापरे,
अजून आम्हाला किती जायचं आहे?
236.
<laughs> अजून 250 किलोमीटर आम्हाला रनिंग करायची आहे इथून पुढे. बघूया.
चांगला रोड खाली आहे रे.
तर आमच्या इकडे मिसळपाव आलेला आहे, या खायला. आणि इकडे बहिणीने मागवलं आहे मेंदूवडा आणि अजून भावाचा रस्सावडा आलाय नाही. या इकडे खायला बसतोय आता, मिसळपाव खातोय. इथे पोटोबा करणार आणि नंतर मग पुढे हळूहळू जाणार.
अरे
दोन वडे आले, रस्सा वडा आलेला आहे भावाचा.
भाई, हा पप्पा बोला.
तिखट लागलेला आहे फुल, म्हणजे फुल तिखट लागलेला आहे. एवढे तिखट रस्सा वडा आहे,
जाऊन तिकडे
डोळ्यातनं पाणी आलंय त्याच्या.
नाकात नाही पण आलं.
पोट भरून नाश्ता झालेला आहे आणि आता इकडनं निघतोय पुन्हा आपल्या गावाला जायला.
आता आम्ही हॉटेलवरून निघायला आहोत.
जर हा असा पाऊस थांबला ना तर बरं, म्हणजे ट्रॅव्हलिंगला काय वाटणार नाही. राईड करायला भारी वाटतं. म्हणजे थोडं ढगाळ वातावरण असेल तर ठीक आहे, पण खूप जास्त पाऊस असेल तर म्हणजे कंटाळा येतो मग राईड करायला. म्हणजे गाडी चालवायला, बाईक राईड करायला जर जास्त पाऊस असेल तर मग खूप कंटाळा येतो. आता नॉर्मल पाहिजे, म्हणजे हे ढगाळ वातावरण. चला जाऊया आता. आता मध्ये रेस्ट घेणार नाही आम्ही, 1-2 तासानंतरच रेस्ट घ्यायचं ठरलंय. आत्ता कुठे आकाश जरा पांढरं पांढरं दिसतंय, म्हणजे ढग क्लिअर झालेत, पाऊस थोडा कमी झालाय, इकडे बघू शकता. आणि हा आपला जो इथे एक फाटा आहे हा इकडे, तो पुण्याला जातो. आणि आपल्याला आता इकडे सरळ जायचं आहे, हा टेम्पो जातोय तिकडे सरळ जायचं आहे. इकडनं आम्ही आलो ह्या रोडनं, हा जो सरळ रोड दिसतो इकडनं आलो आम्ही. चला आता आपण जातोय सरळ.
कोकण म्हटलं की गणेशोत्सव कोकणचा आणि म्हणजे कोकणचे गणपती म्हटलं की विषयच हार्ड. त्याच्यामुळे कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची गर्दी असतेच, त्याच्यामुळे गाड्यांच्या लांबच लांब रांगा असतातच गणपतीच्या सीझनला तरी. आपण थोडा साईडनं मार्ग काढत मार्ग काढत हळूहळू जाऊया पुढे.
हे बघा, हे गाडीवरती बघा कसे बोचके आहेत, ते सगळे बोचकेपासून आपली चाकरमानी चाललेत गावाला गाड्या घेऊन. हळूहळू आपण मार्ग काढत काढत चाललोय.
मी तुम्हाला रस्त्याबद्दल एकच सांगेन की दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी थोड्यापैकी बरा आहे, म्हणजे चांगला आहे रस्ता यावर्षी. की दरवर्षी खूपच बिकट अवस्था असते, यावर्षी थोडा बरा आहे त्या मानानं.
हे वरती इंदापूर हे
बघा कसे दृश्य आहे, बघा तुम्हीच, किती भारी वाटतंय. आणि गावी जाताना असे कोकणच्या आपल्याला गावाला जाताना अनेक ठिकाणचे असे व्ह्यूज अनुभवायला मिळतात, पाहायला मिळतात. आणि मग जर गावी जात असेल तर गावी जायला असं जर वातावरण असेल आणि असा प्रवास असेल तर कोणालाच कंटाळा येणार नाही, कारण कोकणात जायला कोणाला कंटाळा येतच नाही पहिली गोष्ट. आणि भारी वाटतं खूप कोकणात जायचं असेल तर. आणि असे रस्ते चांगले पाहिजे मात्र बस सगळीकडे.
तर हा इकडे कशेडीचा बोगदा जो नवीन चालू केला आहे. मी गावी प्रवास करताना ह्या बोगद्यातनं फर्स्ट टाईम इथमध्ये जातो आहे गावी. फर्स्ट टाईम हा बोगदा तयार केल्यापासून पहिल्यांदा जातो आहे गावी. बघूया आता बोगद्यातून गेल्यावरच, आतून गेल्यावरच अनुभव मिळेल कसा आहे काय आहे. आपण जाऊया हळूहळू हळूहळू पुढे. तर आतमध्ये ट्रॉफिक आहेच इकडे, कारण आज गावी जाणारे खूप सारे जण असल्यामुळे ट्रॅफिक आहे. आणि हळूहळू आपण सुद्धा पास होतोय पुढे पुढे. पण हा ज्यावेळेस स्टार्टिंग करताना तुम्ही बोगद्यात स्टार्ट, त्यावेळी थोडासा म्हणजे हा इकडे रस्ता मला थोडा खराब दिसतो, कारण गाडी स्लिप पण मारू शकते.
अजून काम चालूच आहे.
थोडं मध्ये ओलं आहे, पावसाचं पाणी पडतं आहे, त्याच्यामुळे ते चिखल चिखलसारखं आहे, दलदलीसारखं. तर तिकडे अजून व्यवस्थित काम झालेलं नाही आहे स्टार्टिंगला. म्हणजे पुढे आता मी पुढे जाऊन समजेल मला की पुढे कसं आहे ते.
बंद कर थोडा वेळ, स्टॉप कर.
मध्यावर गेल्यावरती अजून बोगदा थोडा लांब आहे, अजून आपल्याला बाहेर पडायला खूप वेळ आहे.
इकडचं काम चालू आहे त्या साईडचं.
तर त्याच्यामुळे जास्त पण मोठा नाही आहे. बघूया, तसे बोलतात की जास्त मोठा नाही, तर बघूया आपल्याला पुढे. आपण थांबत थांबत चाललो आहे ना, पुढे जाऊ तेव्हा समजेलच.
इथून काम चालू आहे बाबा रोडचं.
चल चल.
पूर्ण जावा.
तर बोगद्याच्या मध्यभागी आलो ना तर पुढे चांगला रस्ता बनवला आहे. तर पुढे मस्त आहे, म्हणजे एवढी दलदल वगैरे नाही, व्यवस्थित आहे बनवलेला. तर माझा पहिला प्रवास आहे या बोगद्यातून गावी यायचा, बाईक ना ते पण. तर हळूहळू हळूहळू आम्ही बोगद्यातून बाहेर पडतोय. बघा कसं भारी वाटतंय. आता बाहेर पडल्यावर बघा किती भारी वाटतंय ते.
अरे बघा इकडे आबलोलीत पोचलोय. आता इकडे आबलोलीत थोडंसं काहीतरी खातो. आणि इकडे तो भाऊ गेलाय काहीतरी दुकानात घ्यायला, बहीण पण गेले. आणि इकडनं दुकानातनं थोडंसं काहीतरी घेऊन आम्ही सरळ जाणार दोडवलीत. तर आबलोलीपर्यंत पोचलोय. आमचा आबलोली पर्यंतचा प्रवास एकदम सुखरूप झालेला आहे. फक्त हा ट्रॅफिक भेटला आम्हाला, 2-3 वेळा ट्रॅफिक भेटला आणि खूप ट्रॅफिक भेटलं. आणि प्लस पाऊस पण भेटला. पावसाने झोडला ना आम्हाला, एकदम झोडपला नाही वेळेपर्यंत.
पावसाने चांगला झोडपला ना आम्हाला इथपर्यंत, त्याच्यामुळे आम्हाला थोडं लेट झालं.
ट्रॅफिक भेटलं नाही नशीब.
हां, त्यामुळे आम्ही निघालो, त्यामुळे खूप चांगलं पोचलो, कारण जेवढं ट्रॅफिक आम्हाला अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा खूप कमी भेटलं. आणि आता चाललोय घरी. तर मंडळी पोचलोय आबलोलीत आणि इकडे बसलोय हॉटेलमध्ये पुन्हा नाश्ता करायला. आम्ही जेवलोय तर नाही आहात.
हे जेवणच नाही चालू.
आणि पुन्हा आता इकडे मिसळपाव खातोय मी, इकडे चहा घेतलाय आणि त्यांचा अजून यायचा आहे रस्सा वडा, चहा, वडापाव येणार आहे.
गावी घरी गेल्यावर आपला गुरुवार आहे ना, तिथे घरी चिकन असतं यार.
तर फायनली पोचलोय गावी आबलोलीत. तर मित्रांनो फायनली पोचलोय आबलोलीत गावी. आता इकडून जाणार आहे माझ्या घरी दोडवलीत. पण मित्रांनो या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.